सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताची खूप महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजे एकीकडे मुलांची परमिशन नसताना सरकारनं जो घाट घातलाय तो म्हणजे पोलीस भरतीचा विषय. आणि पोलीस भरतीमध्ये हा जो जे काही प्रक्रिया चालू आहे गडबडीने, आज सकाळीच एक परिपत्रक व्हायरल झालं ऑफिशियली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज कॉन्फरन्स मीटिंग आहे तीन वाजता आणि आम्ही लगेचच सात तारखेला आणि चौदा तारखेला आम्ही काय करणार आहे, आम्ही लेखी घेणार आहे. सो एवढं का हट्टहास ते सरकारचा तेच कळत नाही. दुसरी गोष्ट, सरकारच्या नावानं प्रत्येक डिपार्टमेंटची लोक, विद्यार्थी आक्रोशामध्ये आहेत, चिडून आहेत, तरी सुद्धा या सरकारला जाग येत नाहीत. तर आजचा विषय अशा पद्धतीने आहे, ते म्हणजे जालन्याला जे आज जे विद्यार्थ्यांचा मोर्चा चालू आहे गेटच्या बाहेर, तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर जालन्याच्या एस आर पी एफच्या ग्राउंडला जे काही गोंधळ झालेला आहे त्याच्याविषयी आज व्हिडिओ असणार, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की आनंदाच्या गोष्टी तर प्रत्येक युट्यूबरनं दाखवाव्याच, पण त्यासोबत जो मुलांवरती अन्याय होतो तो सुद्धा आपल्या मा-, तर आनंदाची गोष्ट प्रत्येक युट्यूबर दाखवतोच, पण त्याच्यासोबत हा जो मुलांवरती होणारा अन्याय आहे हा प्रत्येकाला दाखवला पाहिजे. आणि आपल्या माध्यमातून माझ्याकडे तेरा हजार, कोणाकडे पन्नास हजार, कोणाकडे सत्तर हजार असे सबस्क्रायबर आहेत. तर प्रत्येकाची एक जबाबदारी आहे युट्यूबरची की त्यांनी ज्या गोष्टी अशा होतात तो मीडियानं पूर्ण महाराष्ट्रभर पसरवलं पाहिजे, म्हणजे ज्यांना जेणेकरून त्यांच्याकडे पुढच्या गोष्टी होताना या म्हणजे त्रास होईल किंवा त्या गोष्टी ती लोकं करणार नाहीत, त्यांना जाग येईल अशा पद्धतीनं. सो आज जे काही जालन्याला एस आर पी एफच्या ग्राउंडला जे काही प्रॉब्लेम आलेला आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ असेल. परत इथं काय झालंय तो व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे आणि त्यानंतर आपलं विश्लेषण असेल. पहिला यानंतर तो व्हिडिओ चालू होईल की जालन्याच्या ग्राउंडला काय झालंय घोटाळा, विद्यार्थी एवढं ओरडत आहेत गेटला पकडून तिथं ज-, आक्रोशानं जीव घालवत आहेत, तिथं काय घोटाळा झालाय तो पहिला बघा आणि नंतर मग विश्लेषण आपलं असेल. ओके, सो आता मी व्हिडिओ चालू करतोय, तुम्ही कंटिन्यू बघायचं आहे.
जालना एक मोठी ब्रेकिंग न्यूज जालन्यातनं. जालन्यामध्ये राज्य राखीव पोलीस गट भरती तीनच्या प्रक्रियेत गोंधळ आलेला आहे, दिसून आलेला आहे. शंभर मीटर रनिंगमध्ये गुणांक पद्धती दोषपूर्ण असल्याचा आरोप उमेदवारांनी केलेला आहे. उमेदवारांनी रस्त्यावर ठिय्या देत रास्ता रोको केलेला आहे. जालन्यातल्या परीक्षा भरतीतला हा गोंधळ दिसतोय आपल्याला. राज्य राखीव पोलीस बलाची भरती होत होती आणि याच्यामध्ये शंभर मीटर रनिंगमध्ये गुणांक पद्धत दोषपूर्ण असल्याचा आरोप या विद्यार्थ्यांनी केलेला आहे. भरतीसाठी आलेल्या विद्यार्थ्यांनी आता थेट रास्ता रोको सुरू केलेला आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आपले प्रतिनिधी रवी जयस्वाल यांच्याकडनं. रवी, नेमका काय आक्षेप या विद्यार्थ्यांचा आहे?
आपण जर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक तीन त्या जी भरती प्रक्रिया आहे ती भरती प्रक्रिया सुरू आहे आणि या भरती प्रक्रियेमध्ये गोंधळ झाल्याचं चित्र आपल्याला जे आहे ते बघायला मिळतंय. शंभर मीटर रनिंगमध्ये गुणांक पद्धतीचे दोषपूर्ण असल्याचा उमेदवारांनी जो आहे तो आरोप केलेला आहे आणि उमेदवारांकडून रस्त्यावरती आत म्हणजे हे सगळं आतमध्ये सुरू आहे एस आर पीच्या मैदानामध्ये आणि ठिय्या देत त्यांनी एस आर पी मैदानामध्ये रास्ता रोको केलेला आहे. भरती प्रक्रियेमध्ये हा गोंधळ जो आहे.
तर व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, त्याच्यामध्ये काय विषय झाला, एस आर पी एफच्या ग्राउंडला शंभर मीटरच्या जी चिप आहे त्या शंभर मीटरच्या चिपमध्ये घोटाळा झालेला असं त्या मुलांचा एक हे आहे, त्याच्यावरती आक्षेप आहे की आमच्यावरती अन्याय झालेला आहे, गुणांकन पद्धतीत चुकीच्या दिलेल्या आहे. त्याच्यामुळे समजलं, ग्राउंडला सुद्धा मार्क दाखवतात प्रत्येक विद्यार्थ्याचे, तीन तीन चार चार मुलं ज्यावेळी सोडतात त्यावेळी तिथं मार्क सांगतात की एवढे मार्क तेवढे मार्क वगैरे. सो त्या मुलांना ते पटलं नाही आणि जे काही चिपमध्ये घोटाळा झालेला आहे शंभर मीटरच्या ग्राउंडमध्ये तो कुठेतरी या सरकारनं त्या गोष्टीकडे बघायला पाहिजे, बघायलाच पाहिजे, त्याच्यावर पर्याय नाही. कारण की एक एक विद्यार्थी एवढ्या लांबून येऊन प्रामाणिकपणे तिथे भरतीसाठी उतरतोय. एक तर सरकार त्यांची परमिशन नसताना किंवा त्यांची मानसिकता नसताना एवढ्या वाईट कंडिशनमध्ये सुद्धा तिथं भरती घेत आहेत आणि भरती घेत असताना मुलांवरती पावसामध्ये सुद्धा खूप मोठे अन्याय झालेले आहेत. पावसामध्ये भरती चालू आहे, याय जायचा त्रास आहे, आई वडील स्वप्नांच्या आशेकडे बघून राहतात, आज पोरग्याचं ग्राउंड आहे, किती मार्क येतील, समाज विचारत असतोय संपूर्ण, की शेजारी विचारत असतोय संपूर्ण, पाहुणा बघत असतो, विचारतात सगळेजण केव्हा किती मार्क पडले पन्नास पैकी, आम्ही सांगतोय बत्तीस मार्क, आम्ही सांगतोय चौतीस मार्क. आणि जर अशा पद्धतीने जर चिपमध्ये घोटाळे असतील तर या गोष्टीचा निषेध असेल आपल्याकडे, एवढं लक्षात ठेवायचं. याच्या अगोदर सुद्धा वैयक्तिक मला विद्यार्थी काही जण मेसेज केलेले आहेत की सर आमचं चुकलं नाही आणि आम्हाला अशा पद्धतीने डिस्क्वालिफाय केले वगैरे वगैरे. तर शासनाला विनंती आहे की या गोष्टीकडे प्रामुख्याने तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. एक तर तुमच्या बाजूने मुलं हजर राहत आहेत, तुमची जे काही खुर्चीसाठी जे चालू आहे लालसा त्या गोष्टीला रिस्पेक्ट दिलाय विद्यार्थ्यांनी, ज्या घटकांना तुम्ही घटकांवरती निवडून येत आहे तो घटक तुमच्या बाजूने उभा राहिला एवढ्या मोठ्यानंतर. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये आपली खूप मोठी चुकी आहे, ह्याच्यामध्ये आपली खूप मोठी चुकी आहे, कारण की खूप सारे विद्यार्थी जर एक लाख दोन लाख विद्यार्थी आज जे गेटच्या समोर रडत आहेत तेवढी जर पोरं तिथं त्या पुण्याला आली असती तर आज अवस्था अशी झाली नसती. त्यामुळे जे घरात बसून प्रत्येक विद्यार्थी म्हणत होतं की माझ्या जाण्यानं काय होणार नाही, मी गेलो तर काय फरक पडत नाही आणि मी नाही गेलो तरी पण काय फरक पडत नाही, असं प्रत्येकाने विचार केला आणि घरात बसले. आणि आज जे काही चालू आहे लक्षात घ्या, त्याला आता कोण येणार तुमच्यासोबत? आता करा आंदोलन, करा मोर्चे, करा निवेदन, बघूया किती तुम्हाला न्याय भेटतोय. आज जेवढी मुलं होती ना त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुमच्यावरती घोटाळा झाला असं तुम्हाला वाटतंय तर चला आझाद मैदानावरती आणि जावा आणि तिथं बसा, बघा काय विचारतात काय. एवढी एवढी दिसतोय आपण त्या आझाद मैदानावरती सगळे मिळून, एवढे एवढेसे दिसेल फक्त आझाद मैदानावरती. तुमची ही जी टोळका आहे शंभर मुलांचं वगैरे पन्नास मुलांचं.
आणि कोणी नाही तुमच्यासोबत हो. तसंच ज्या पोरांनी केलं होतं त्या पोरांची सुद्धा अपेक्षा होती की महाराष्ट्रातल्या सतरा लाख अर्जांपैकी कमीत कमी पाच लाख मुलं जर तिथं पुण्यामध्ये आले असती तर दोन दिवसामध्ये प्रश्न मिटला असता, दोन दिवसामध्ये फक्त. मग आज तुम्ही जे एकत्र होत नाहीत, फक्त पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांची मध्येच ही खंत आहे, बाकी कुठेही नाही. बाकी एम पी सीला दहा पंधरा वीस जागा जरी असल्या तर दोन दोन लाख पोरं एकत्र येतात. मशाल मोर्चा काय, टॉर्च मोर्चा काय, मोबाईल लावून बॅटऱ्या काय दाखवतात, दोन दोन दिवस हलत नाहीत रस्त्यावर ना, चक्का जाम करून टाकतात. ही आहे त्यांची युनिटी, ही आहे त्यांची एकता. समजलं काय? आपल्या पोरांमध्ये हे नाही, ते जाते तर जाऊ दे, मला काय फरक पडत नाही, माझं हॉल तिकीट आले, हॉल तिकीट आला गेलायच ना, आता गेलाच तिथं काय झालं, चिपमध्ये घोटाळा आहे, बोंबला लागलोय आता आम्ही. मग त्यावेळी तुम्ही एकत्र आला असता तर ग्राउंड कॅन्सल झालं असतं, आपल्या पावसाळ्यानंतर ग्राउंड गेलं असतं आणि फायदा सगळ्यांनाच झाला असता, फायदा सगळ्यांनाच झाला असता, लक्षात घ्या. त्यामुळे आजच्या मुलांना एक त्यातनं एक शिक सीख मिळाली असेल, तात्पर्य मिळालं असेल की मी घरात बसून राहिलो पण आज मी ओरडा लागलोय, पण आज माझ्याकडे कोण बघत नाही. आणि मीडियाला तर पहिला घेतलंच नाही, मीडियाला आत घेतलंच नाही, त्यामुळे चिपमध्ये घोटाळा झालाय काय नाही झालाय काय ते त्यांना काही माहित नाही. ते जरी सांगितले तरी काही फरक पडत नाही. आता विद्यार्थी जे सांगतायत त्यामुळे तिथं मॅक्झिमम संख्या आहे, विद्यार्थ्यांची मॅक्झिमम संख्या तिथं आहे आणि ती सगळे ओरडत आहेत की याच्यामध्ये घोटाळा झालाय, चिपमध्ये प्रॉब्लेम आहे, शंभर मीटरच्या एस आर पी एफच्या ग्राउंडला जालनाला जी घटना झाली आहे त्या गोष्टीचा मी तर जाहीर निषेध करतोच, पण ह्याच्या मागे ज्या उपोषण झाले, मोर्चे झाले, त्याच्यामध्ये जे मुलं आले नाहीत त्यातली काही मुलं त्याच्यामध्ये असतील, काही म्हणण्यापेक्षा ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के त्यामध्ये असतील. त्यांनी जो विचार केला होता की मला काही गोष्टीची गरज नाही, मी मारतोय माप ग्राउंड, मारतोयस ना तू, आता बघ, तू बघ आता सगळी मुलं पन्नास टक्के मुली ग्राउंडच्या बाहेर आहेत, पन्नास टक्के मुली ग्राउंडच्या बाहेर आहेत, सव्वीसच्या आतमध्ये मार्क आहेत, बघा काय करायचं, बघा काय करायचं. आणि ते याच विचारानं तिथे या आला असता. आम्ही टेलिग्रामवरती एवढे मेसेज करतोय, युट्यूबला पण तोंड फोडून सांगत होतो त्यावेळी या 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 बाबा पुण्यातले तरी या, पण काय नाही, शंभरच्या पुढे आकडाच नाही, काय करायचं मग? युनिटीने ह्या गोष्टी झाल्या असत्या, पुढे गेला असतं, पाच लाखाच्या पुढे काही सरकारला मोठं नाही, लक्षात ठेवा, समजलं काय? सो आपल्यामध्ये जी युनिटी आहे ना ती खूपच वाईट आहे, ती खूपच वाईट आहे, समजलं का? सो याच्या पुढे विचार करायचा. आता ही भरती चालूच आहे, अशा पद्धतीने वेगवेगळ्या विद्यार्थ्यांवरती अन्याय होत असलेला दिसून येतोय, पण आता कोणी येणार नाही तुमच्यासाठी, आता कोणी येणार नाही का? तुम्ही वेळच्या वेळी तुम्ही सुद्धा त्यांना जे कोणी गेलेले होते विद्यार्थी त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलाय. पाच पाच दिवस न जेवता न खाता गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यातल्या मुली ज्या आहेत माता भगिनी त्या पण तिथं उपस्थित होत्या पाच दिवस, आंघोळ नाही, पाणी नाही, खायला काही नाही, तर त्या पोरांना साथ दिली असती तर कुठलेही परमिशनची गरज नव्हती, कारण की ऑलरेडी परमिशन विषय हा झालेला होता तिथे. तुम्ही लाखोच्या संख्येने उपस्थित झाला असता तर आज ही वेळ तुमच्यावर आली नसती, लक्षात ठेवा. त्यामुळं जी मुलं गैरसमजत होती की आमच्यानं काय फरक पडत नाही, त्या मुलांना आज चपराक बसले एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे जालना एस आर पी एफला जे काय शंभर मीटरमध्ये घोळ झालाय त्या गोष्टीचा जाहीर निषेध असेल. ह्या गोष्टीकडं जालनाचे जे काही मेन असतील एस पी वगैरे किंवा घटक प्रमुख असतील त्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक विनंती असेल कळकळीची की खरोखर झाले असेल तर त्या सर्व विद्यार्थ्यांना न्याय द्यायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. दुसरी गोष्ट, ह्याच्या अगोदर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला होतं की सरकार सांगतंय एक आणि करतंय दुसरं. ह्याच्या आधी मी सांगितलेलं होतं विद्यार्थ्यांना की सरकार सांगते की पाऊस असला की आम्ही थांबवतोय, पण एवढ्या धोधो पावसामध्ये पाच किलोमीटर सुद्धा पळवण्यात आलेला आहे. ज्या मुलाला अठरा मिनिट टायमिंग होता त्याचं बावीस मिनिट, वीस मिनिट, एकवीस मिनिट आलेला आहे. तिथंच त्याचे दोन चार मार्क कटून गेले असेच. या मार्क मग पण दुसऱ्या दिवशी जर पाऊस पडला नाही तर पोरगं मारणारच ना अठरामध्ये, तिथंच पोरगं कटलं. क्वालिफाय होऊन का उपयोग नाही आहे, कट ऑफचा विषय आहे. क्वालिफाय होऊन का उपयोग नाही आहे. काय काही जणांना वाटत असेल मी क्वालिफाय झालो म्हणजे मला बोलवतील लेखीला, नाही, त्याला रेशो आहे एका दहा एकाच दहा प्रमाणचा, समजलं का? सो विद्यार्थ्यांमध्ये एकी नाही आहे आपल्या महाराष्ट्रातल्या, हे पोलीस भरतीच्या बाबतीतच बोलतोय. जर तुम्ही बघितला तर महत्त्वाचा I T आयची मुलं म्हणा, एम पी सीची म्हणा, बाकी कुठले पण तलाठीची म्हणा, एवढी मोठी प्रमाणात मुलं एकत्र आली होती तरी त्यांना न्याय भेटला नाही, विचार करा. आणि आमचे शंभर येऊन आमच्या पोरांना न्याय भेटेल का? बिचारी रात्रंदिवस रडत होती, रडत दाखवत नव्हती. लास्टच्या दिवशी जर आक्रोश बघितला त्या पोरांचा, अरे बापरे, खतरनाक विषय होता, एवढा सोपा विषय नव्हता. आणि त्या पोरांना जर दोन चार लाख पोरांनी जर साथ दिली असती तर आज ती पण पोरं आत आली असती. बिचारी फिटनेस काहीच नाही त्या पोरांकडे, पण तुम्हाला त्याचा फायदा झाला असता. त्या पोरांकडे फिटनेस काहीच नव्हतं, पाच दिवस असेच आहेत. समजा दहा दिवस जरी त्यांना फॉर्म भरा डेट दिली असती आणि लगेचच ग्राउंड घेतला असता तर काय मारणार होते ते बिचारे? ते ग्राउंड मारले असते का आउट ऑफ टॉप वगैरे, तीच पहिला बाहेर पडली असती. पण त्यांच्या डोक्यामध्ये असा विचार नव्हता. त्यांनी युनिटी आणलेली होती, युनिटीमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की एस सी बी सीचा पण विषय करायचा, पावसाळ्याची भरती पुढे पण न्यायची, सगळ्याच गोष्टी करायच्या, फेर भरती करायची, एक सलग भरती करायची. आता पाऊस पडला, झालेल्यांना बाहेर काढलं, चार ठेवले आतमध्ये, आणि जर मार्कांचा काय फेरफार केला तर कोण करणार? तुम्ही का बघायला तिथं? हे सगळा विषय आहे. त्याचे जर डिसएडव्हान्टेज बघायला गेलं तर विषय वेगळा होईल टोटली. त्यामुळं ही जी चुकीची विषय आहे की आपल्यामध्ये जी युनिटी नाही आहे, ही कुठंतरी आपल्याला आता जे काही येणाऱ्या दिवसांमध्ये समोर जावं लागतंय त्या त्याच कारणांमध्ये समोर जावं लागतंय, एवढं लक्षात ठेवायचं. आपण कुठंतरी चुकलोय याची जाणीव आता जालनाच्या ज्या एस आर पी एफ गेटच्या दारामध्ये जी मुलं ग्राउंडच्या दारामध्ये आता आक्रोशाने ओरडत आहेत की आमच्यावरती अन्याय झाला शंभर मीटरच्या इव्हेंटमध्ये, त्या मुलांना आता कदाचित जाणीव झाली असेल की होय आम्ही चुकलो. महाराष्ट्रातील मुलांनी प्रत्येकानेच हा विचार केला होता. त्यातल्या जर काही मुलांवरती अन्याय झाला तर कळेल. आज मला पाच सहा चार पाच मुलींचं मेसेज आणि तीन चार पोरांचं मेसेज आहे, सर मी डिस्क्वालिफाय झालो म्हणून. खूप वाईट वाटतं त्यांना. जेवढं वाईट वाटत नसेल तेवढं आम्हाला वाईट वाटत असतं, कारण की एक एक मुलगा आम्ही महत्त्वाचा म्हणून विचार करत असतो, भले तो ऑनलाईन असू दे नाही तर ऑफलाईनचा असू दे, आम्ही कधीच त्यांच्यामध्ये अशी फट करत नाही, तो माझा तो माझा असा विषयच कधी करत नाही. सगळेच आपले आहेत.
पण सगळ्याच्या सगळ्या घटना तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचायला पाहिजेत किंवा ह्या चुकीच्या गोष्टी घडतात यासाठी आपल्यामध्ये जी युनिटी नाही त्याच्यामुळे ह्या घटना घडणारच, ह्याच्या पुढे सुद्धा घडत राहणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे ह्याच्या पुढे जरी कोणी हाक दिली तर तिथे लाखोच्या उपस्थितीनं लाखोच्या संख्येनं उपस्थित राहायला पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जालन्याला जी गोष्ट झाली त्या गोष्टीवरती स्वतः फडणवीस साहेब आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाकीच्या सगळ्या लोकांनी लक्ष घालायला पाहिजे अशी माझी विनंती आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सर्व लोकांनी लक्ष घालून घटक प्रमुखांना पण विनंती आहे की त्या मुलांना न्याय द्यायला पाहिजे, बाकी आपल्याला काही माहीत नाही. इथून पुढे एकत्र यायला मात्र विसरू नका. सो बाकी सगळ्या इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी पोस्ट करतोय. आता लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो मी इथंच थांबतोय, धन्यवाद.